जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या धरणगाव तालुक्यात सट्टा जोमात सुरू असून प्रशासन मात्र कोमात आहे. याचा प्रत्यय आज खुद्द माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर यांना आला. आज गुलाबराव देवकर यांनी धरणगाव येथील त्यांच्या कार्यालयास भेट देत कार्यकर्त्यांशी हितगुज साधली असता खुद्द त्यांच्या कार्यालयाच्या आवारात आठ ते दहा टपऱ्यांवर सट्टा मटका सुरू असल्याचे त्यांच्या लक्षात आले. यावेळी खुद्द माजी पालकमंत्री देवकर यांनी सट्ट्याच्या टपरीला भेट देत सट्ट्याच्या आकड्याबाबत माहिती घेतली. यावेळी चक्क फोनपेवर देखील सट्ट्याचे आकडे घेता येत असल्याचे त्यांच्या लक्षात आले. प्रसंगी माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर यांनी जळगाव जिल्ह्याचे विद्यमान पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या मतदारसंघातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत.
आप्पासाहेब, आपण सट्ट्याच्या गाडीवाल्यांना भेट दिली, नेमकी काय प्रतिक्रिया आपली?
माझं जे कार्यालय आहे शॉपिंगच्या वरती पहिल्या मजल्यावरती, त्याच्या खाली जिना चढता चढत असतानाच रस्त्यावरच मागच्या ओपन जागेमध्ये जवळपास आठ ते दहा सट्ट्याच्या टपऱ्या आहेत. तिथं कायम सट्टा लावण्याच्यासाठी गावातले नागरिक, परिसरातले नागरिक येत असतात. मला त्याच्यातली माहिती नव्हती. मी आजच पहिल्यांदा तिथं जाऊन मग विचारपूस केली की बाबा हा काय प्रकार आहे. तेव्हा मला समजलं की आजूबाजूचे लोक किंवा ग्रामीण भागातली जनता त्या ठिकाणी सट्ट्याचा आकडा लावण्यासाठी येतात. हा एक अतिशय विचित्र प्रकार आहे. ह्या धरणगाव शहरामध्ये अशा मोक्याच्या जागी रस्त्याला लागून सट्ट्याच्या टपऱ्या, काही काही टपऱ्यांवरती दारू विकली जाते, असे अवैध व्यवसाय जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहेत आणि म्हणून नागरिक अतिशय त्रस्त झालेले आहेत. याला जबाबदार जे आहे ते प्रशासन आहे. आमदार, पालकमंत्री यांनी लक्ष घातलं पाहिजे. या धरणगाव तालुक्यामधल्या नागरिकांचं जीवन धोक्यात आलेलं आहे. जे नवीन पिढी जी आहे तरुणांची, ती व्यसनाधीन होते आहे. ते सट्टा लावायला लागले, दारू प्यायला लागले. ही जबाबदारी राज्यकर्त्यांची असते आणि त्या पद्धतीनं त्याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
पालकमंत्र्यांच्या बाबतीत काय जबाबदारी असणार आहे?
पालकमंत्र्यांनीच पाहिलं पाहिजे याच्यामध्ये. आपण या मतदारसंघाचे आमदार आहोत, नशिबाने मंत्री झालो, पालकमंत्री झालो, तर आपल्या मतदारसंघामध्ये शांतता, सुव्यवस्था आणि नागरिकांना चांगल्या पद्धतीनं जीवन जगता येईल या पद्धतीचं मार्गदर्शन केलं पाहिजे, सुविधा दिल्या पाहिजेत आणि जे अवैध व्यवसाय आहेत त्याला जास्त कसा निर्बंध आणता येईल त्याचा विचार केला पाहिजे. कारण या अवैध व्यवसायामधूनच गुंडगिरी वाढत असते, तरुणांची पिढी त्याच्यामध्ये व्यसनाधीन होते. या बाबीचा विचार लोकप्रतिनिधींनी केला पाहिजे.
Loknayak news.